सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला तब्बल शंभर दिवस आता पूर्ण झालेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला केज तालुक्यातल्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती आणि आता या घटनेला शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत. संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे मराठवाड्यासह संपूर्ण Maharashtra हादरला होता. Maharashtra चं राजकारण या घटनेभोवती अनेक दिवस फिरत होतं आणि या शंभर दिवसांमध्ये अनेक घडामोडी घडल्या. या घटनेमध्ये Dhananjay Munde यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं आणि याच वाल्मिक कराडमुळे Dhananjay Munde यांना मंत्रिपदापासून दूर जावं लागलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला. आवादा एनर्जी प्रकल्प अधिकाऱ्याकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह Ajit Pawar गटाचा केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे, इतर पाच जण अटकेत आहेत. खंडणी, हत्या, ॲट्रॉसिटी हे तिन्ही प्रकरणं न्यायालयामध्ये दाखल आहेत आणि देशमुख कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता शंभर दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आरोपी Krishna Andhale अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस, सीआयडीची पथकं संपूर्ण देशभर घेतात, मात्र आता शंभर दिवस पूर्ण होऊन सुद्धा हा मुख्य आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागत नाहीये. Beed पोलिसांनी त्याला फरारही घोषित केलंय, त्याची माहिती देणाऱ्याला बक्षीस सुद्धा जाहीर केलंय. पोलिसांनी हे सगळ्या पावलं उचललेली असताना सुद्धा अजूनही कृष्णा आंधळेचा पत्ता लागत नाहीये. खरं तर मधल्या काळामध्ये तो नाशिकमध्ये दिसल्याचा दावा करण्यात आलेला होता, मात्र पोलिसांनी संपूर्ण तपास केला, अनेक सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि हा Krishna Andhale नाही यावर शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे अजूनही तो फरार आहे. या घटनेला आता शंभर दिवस पूर्ण झालेत. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया, यासाठी आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्याबरोबर थेट Beed मधून जोडले जात आहेत. विकास, शंभर दिवस पूर्ण झाले हत्येसाठी संतोष देशमुख यांच्या, मात्र अजूनही Krishna Andhale फरार आहे, न्यायाच्या प्रतीक्षेत त्यांचं कुटुंब आहे. काय नेमकं आता Beed मध्ये काय चालू आहे?
हो, निश्चित सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण झाले आणि अपहरणानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. सुरुवातीला केज पोलीस ठाण्यामध्ये जवळपास सात ते आठ आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला. आपण जर पाहिलं तर दोन कोटी रुपयांच्या खंडणीपासून या संपूर्ण प्रकरणाला खरं तर सुरुवात झालेली होती.
हम्म
याच मसाजोग प्र परिसरामध्ये आवादा एनर्जी प्रकल्प आहे आणि याच आवादा एनर्जी प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांकडनं दोन कोटी रुपयांची खंडणी जी आहे ती मागण्यात आलेली होती आणि तिथूनच एक घटना घडली ज्याच्यामध्ये हाणामारी झालेली होती आणि हीच हाणामारी सोडण्यासाठी सरपंच देशमुख गेलेले होते आणि त्यामध्ये त्यांची बाचाबाची, त्यांची हाणामारी जी आहे ती या ठिकाणी झाली आणि हाच राग मनात धरून जो आहे ती ही घटना घडल्याचं पाहायला मिळत आहे. यात प्रामुख्यानं Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला आणि याच वाल्मिक कराड याला अटक केली जावी यासाठी मोर्चे आंदोलनं ही करण्यात आली देखील होती. आणि त्यानंतर जर पाहिलं तर मंत्री Dhananjay Munde यांच्या अडचणी ह्या निश्चित वाढत गेल्या आणि अखेर त्यांना या संपूर्ण घटनेच्या प्रकरणामध्ये आपला राजीनामा जो आहे तो द्यावा लागला. Ajit Pawar गटाचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांचा देखील समावेश आहे.
हम्म
त्याबरोबर सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे या संपूर्ण घटनेमध्ये सध्या अटकेत आहेत. हे सगळे न्यायालयीन कोठडीत आहे. आता मात्र प्रतीक्षा जी आहे देशमुख कुटुंबाला ती न्यायाची आहे, कारण की या संपूर्ण घटनेमध्ये धनंजय देशमुख असेल, त्यांची मुलगी वैभवी असेल, हे न्याय मागताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या घटनेने Maharashtra हा निश्चितच हादरलेला आहे.
निश्चितच. विकास, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. विकास माने आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.